मित्रांनो, बघा आई काय करत आहे. आई अलमारीतल्या साड्या आपल्या काढत आहे, साफसूफ करत आहे आई. मी पोळ्या बनवल्या, भात बनवला. आई आता आंघोळ करणार, अलमारी साफसूफ करत आहे, अलमारीतल्या साड्या काढत आहे. तसेच बाबाजीने आता आंघोळ केलेली आहे. आता पायाला तेल पावडर लावत आहे, तेल लावत आहे सरसूचं. आंघोळ केल्यामुळे भांडे धुतलेली आहे. आता ऊन कडक निघालेलं आहे. इकडे शेजारच्याचा कोंबडा खूप ओरडतो आहे. तरी मित्रांनो बघा, बाबांनी आंघोळ आंघोळ केली का बाबा?
हो.
लावता पायाला तेल तेल लाव. चला, माझे भांडे व्हाय झालेले आहेत, कपडे व्हायचे आहेत. ऊन तापलेलं आहे. आई आता वाजलेले आहे पावणे बारा. आई आई आंघोळ करते का तू? टॉयलेटला जाऊन येते. पाणी गरम झालं, करून घे मग, थंडी नाही वाजत.
जाईन जाईन आता मग जाईन ते.
आणून देऊ का पाणी?
हो हो चाल.
चला मित्रांनो, आईला पाणी नेऊन देऊ आंघोळीला. तू नाही का आई? आई तू तिथून त्या याच्यातून सिमेंट नको लावू, सिमेंट नको लावू म्हणतेस आणि गेंडरं गांडरं निघते तिथून अजून फटीतून फटीतून गेंडरं गांडरं निघाले म्हणतो. कुठे गेली? घरात आहे का? तू म्हणते का त्या फटीतून सिमेंट नको लावू म्हणते. एक गेंडराचं बारीकवालं पिलू येऊन होतं वर तिथं बाथरूममध्ये.
कोण्या का कोण्या? चाल बरं.
मग
पांढरा परकर काय झाला मग?
असं लाईट लावून पाय, पाणी गरम झालं आहे. तेव्हा ह्या फटीतून बाप नाही का साबणाचे तुकडे इथं पाळून ठेवते, पाय घसराले का? पाणी झालं आहे गरम का? मोबाईल पाणी नेऊन ठेवतो, आंघोळ करून घे.
मित्रांनो, बघा, आईला पाणी नेऊन देते मी आंघोळीसाठी गरमवाला. कडक झालं का नाही झालं का पाणी? झालं. ये. मित्रांनो, पाणी टाकलेलं आहे आईला आंघोळीला. आई आंघोळ करणार. नमस्कार.